तीन तारखेला देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या आशीर्वादाने पुन्हा एकदा मला तिसऱ्यांदा महायुतीच्या उमेदवार म्हणून उमेदवारी मिळालेली आहे तीन तारखेला आपण भिवंडी शहरातून छत्रपती शिवाजी महाराज चौकातून सकाळी दहा वाजता आशीर्वाद रॅलीने प्रांत कार्यालयापर्यंत जाऊन आपला फॉर्म भरणार आहोत त्या रॅलीमध्ये मोदीजींना पुन्हा तिसऱ्यांदा प्रधानमंत्री करण्यासाठी आपण सगळ्यांनी मोठ्या संख्येने मला आशीर्वाद द्यायला उपस्थित राहावं अशी आपल्याला नम्रतेची विनंती करतो दुसरं दहा तारखेला देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हे आपल्या भिवंडी लोकसभा आणि कल्याण लोकसभा या दोन्ही लोकसभांच्या प्रचारासाठी संयुक्त सभा कल्याणमध्ये घेणार आहेत त्या मैदानाला आपण छत्रपती शिवाजी महाराज असंच नाव दिलेलं आहे खाजगी जागा आहे वर्टेक सोसायटी आहे ते वर्टेक सोसायटीच्या कॅम्पसमध्येच ही सभा आहे त्या ठिकाणी आपण सर्वांनी फार मोठ्या संख्येने उपस्थित राहणं गरजेचं आहे